नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतोय. मित्रांनो, आज 2 सप्टेंबर तारीख 2 सप्टेंबरचे महत्वाचे घडामोडी आपण पाहतोय मित्रांनो, जे आपल्याला 15 प्रश्न उपयुक्त आहेत. रोजचे चालू घडामोडीचे 15 प्रश्न आपण पाहतोय मित्रांनो. आपण सुरुवात करूया. आजचा तारीख आहे 2 सप्टेंबर. 2 सप्टेंबरचे महत्वाचा दिवस. आजचा पहिला दिवस आहे, लक्षात ठेवा, हॅपी वर्ल्ड कोकोनट डे म्हणजे काय आहे, आंतरराष्ट्रीय नारळ दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, आजचा दिवस आंतरराष्ट्रीय नारळ दिन, हॅपी वर्ल्ड कोकोनट डे. लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय नारळ दिन म्हणून आपण साजरा करतो. 2 सप्टेंबर हा दिवस आपण साजरा करतो. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो की ॲस्कॉम है ना, ASSOCHAM म्हणजेच पर्यावरण आणि कार्बन परिषद 2024 कोणत्या ठिकाणी घेण्यात आली आहे? तो उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये घेण्यात येणार आहे. मित्रांनो, जर पाहायला गेलं तर नवी दिल्लीमध्ये घेण्यात येणार आहे. ऍक्च्युली ही जी ॲस्कॉम जी परिषद आहे ही पर्यावरण कार्बनसाठी उपयुक्त आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या देशामध्ये पर्यावरणासाठी कार्बन मुक्त करणे हे आपलं टार्गेट आहे मित्रांनो. आपण जर पाहायला गेलं तर जे आपले जे मंत्री आहेत, ठीक आहे, हवामान बदल राज्यमंत्री जे आपल्या देशाचे आहेत, लक्षात ठेवा, ते कीर्तिवर्धन सिंग जे आहेत, लक्षात ठेवा, त्या वर्धन सिंग यांनी ही परिषदेचे उद्घाटन केले आणि या परिषद त्यांनी घेतली. त्यांचं टार्गेट काय की भारत देश जो आहे 2070 पर्यंत निव्वळ शून्य कार्बन, काय मित्रांनो, शून्य कार्बन उत्सर्जन व्हावं, हे आपलं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. या टार्गेटसाठी आपण परिपूर्ण काम करतोय, त्यासाठी ह्या परिषद घेण्यात आली. ऍक्च्युली पाहायला गेलं जगामध्ये हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे पर्यावरणाचा, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करण्यासाठी भारत एक प्रकारे काय करतोय, प्रयत्न करतोय आणि त्यासाठी जगाने पण त्याला सपोर्ट करावा आणि जगाने पण परिपूर्ण काम करावं, यासाठी आपण ही परिषद घेतली होती आणि ती नवी दिल्लीमध्ये झाली होती. लक्षात ठेवा, कीर्तिवर्धन सिंग हे राज्यमंत्री देशाचे आणि आपलं टार्गेट काय, निव्वळ कार्बन शून्य हे 2070 पर्यंत आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, दुसरा प्रश्न, महासागराच्या काही भागात विशेषतः विषुववृत्ताजवळ तापमानात अलीकडील टिंबटिंब असामान्य घसरणीचा अहवाल आहे. म्हणजे काय सांगतोय, असं कोणत्या महासागरामध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, असं कोणत्या महासागरामध्ये की तापमान पूर्णपणे लोएस्ट झाले, कमी झाले, हेच कारण आजपर्यंत शास्त्राने समजलं नाहीये. पण कोणत्या महासागरात सगळ्यात कमी होते, तर अटलांटिक महासागरात सगळ्यात कमी तापमान होत आहे. मग मित्रांनो, अटलांटिक महासागराबद्दल थोडं आपल्याला पाहावं लागेल मित्रांनो, कारण की हा महासागर आपल्या पृथ्वीवरील सगळ्यात मोठा दुसरा महासागर आहे, सेकंड लार्जेस्ट, लक्षात ठेवायची गोष्ट. आणि सुमारे आपल्या ग्रहाच्या म्हणजे पृथ्वी ग्रहाच्या 20% भाग एकट्या या महासागराने व्यापलेला आहे, है की नाही. आणि ऍक्च्युली पाहायला गेला अमेरिका आणि युरोप यांना एकत्र करण्याचं काम हा महासागर करतो. ठीक आहे, आणखी एक पॉईंट केला गेलं की जी फूड याची काय म्हणतो आपण त्या खोली जर बघितली 12,000 80 सुमारे फूट आहे. इतकी लांब फूट आहे. आणि खोल बिंदू जर पाहायला गेला, कोणत्या अटलांटिक महासागरात खोल बिंदू पाहायला गेला, पोर्तोरिको, पोर्तोरिको लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जवळपास 20,000 फूट हा खड्डा आहे याचा, म्हणजे खूप खोल आहे, 20,000 फूट खोल आहे, लक्षात ठेवा. अटलांटिक महासागराचा सगळ्यात खोल बिंदू म्हटलं की तो आहे, है ना. आणि गल्फ स्ट्रीमचे घर सुद्धा आहे अटलांटिक मध्ये, गल्फ स्ट्रीम लक्षात ठेवा, हे सुद्धा आहे लक्षात ठेवा. एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. आणखी एक पाहायला गेले 1000 पेक्षा जास्त बेट आहेत, पण सगळ्यात मोठं बेट कोणतं मित्रांनो? ग्रीनलँड नावाचं सगळ्यात मोठं बेट आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. हे सगळे पॉइंट एका आपल्या महासागराबद्दल आपण पाहतोय. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या राज्याने मुस्लिम विवाह घटस्फोट अनिवार्य नोंदणी करण्याचा कायदा मंजूर केलाय? तर आसाम राज्याने मंजूर केलाय. मग आसाम राज्याचा कायदा काय आहे? ऍक्च्युली पाहिलं गेलं मुस्लिम विवाह आणि घटस्फोट कायदा हा 2024 चा त्यांनी नवीन तयार केला. जो 1935 चा कायदा चालू होता तो आता 2024 त्यांनी स्वतःहून कायदा केला आणि तो कायद्याला त्यांच्या राज्याने मंजूर दिली. सगळ्यात पहिले काय सांगितलं की बाबा मुस्लिम व्यक्तीने बालविवाह करू नये, बहुपत्नीत्व पद्धत करू नये आणि संमतीशिवाय कोणाच्याही संमतीशिवाय कोणीही विवाह करणार नाही आणि गंभीर समाज तोंड देण्यासाठी हे पूर्ण डिझाईन केलंय. 1935चा कायदा आता 2024चा कायदा नवीन होणार आहे, हे सुद्धा आपल्याला खूप काही गोष्टी सांगून जातो. आणि किमान वय मुलीचं वय 18 आणि मुलाचं वय 21 वर्ष ठेवावं असं सांगितलं गेलेलं आहे. या कायद्यात संपूर्णपणे माहिती सांगितली, दोघांनी संमती असल्याशिवाय कुणाच्या दबावाखाली आणल्याशिवाय न आणता लग्न मुक्तपणे करण्याचा अधिकार दिलाय, हे सुद्धा सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जर एखाद्या विवाह करायचा 30 दिवसा अगोदर त्या जिल्ह्यामध्ये तो राहायला वास्तव्य करण्यासाठी असला पाहिजे, असं सुद्धा कायद्यात सांगितलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे जाऊया मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे. ठीक आहे, खगोलशास्त्राने टिंबटिंब कोणत्या नावाचा विलक्षण क्वासार सापडला आहे? ठीक आहे, कोणता क्वासार सापडला असा प्रश्न विचारलाय, तर JO5294351 हा सापडलेला आहे. मग काय आहे मित्रांनो हे ऍक्च्युली पाहायला गेलं क्वासार सापडला म्हणजे काय, विश्वातील आतापर्यंत सर्वात तेजस्वी वस्तू आहे, सर्वात नंबर 1 पॉईंट तेजस्वी वस्तू आहे, सगळ्यात जास्त तेजस्वी वस्तू आहे मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जो की सूर्यापेक्षाही जबरदस्त आहे, लक्षात ठेवा. युरोपियनने या दुर्बीणद्वारे याचा शोध लावला, लक्षात ठेवा, दुर्बिणीद्वारे शोध लागला तेव्हा समजले की बाबा हा तेजस्वी एक ग्रहा प्रकार आहे किंवा ह्याला मी का ग्रहापेक्षा हे क्वासार आहे असं आपण सांगतोय. एकदम चमक आहे की नाही, एकदम चमक. मग क्वासार म्हणजे काय की क्वासार हे दूरवरच्या आकाशगंगाचे मित्रांनो अविश्वसनीय तेजस्वी केंद्र आहे, है की नाही, अविश्वसनीय तेजस्वी काय मित्रांनो केंद्र आहे असं त्यांचं मत आहे.
शास्त्रज्ञांचं आहे ना. आणि कोरमध्ये सुपर मॅसिव्ह ब्लॅक होलमध्ये समर्थित आहे. आजूबाजूच्या भागातून वायू, धूळ, कृष्णविवरामध्ये पडत असलेले प्रचंड प्रमाण प्रकाश आणि इतर किरणोत्सर्ग निर्माण झाले आहेत असं ते सांगतायत की याचा शोध लागताना असं सगळं दिसलेलं सुद्धा आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि सूर्यापेक्षा 500 ट्रिलियन पट याचा इतका तेजस्वी हा दिसतोय आपल्याला. ठीक आहे, काय सूर्यापेक्षा 500 ट्रिलियन पट इतका तेजस्वी आहे असं सांगितलं गेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो लक्षात ठेवा, कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच निवृत्त खेळाडू सक्षमीकरण प्रशिक्षण रेस RESCT कार्यक्रम सुरू केलाय? तर उत्तर आहे युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने सुरू केला आहे. कोणी सुरू केलाय मित्रांनो? लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोणी सुरू केलाय? युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने सुरू केला आहे. लक्षात ठेवा, हा सुद्धा पॉइंट महत्वाचा आहे आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, की खालील गुजरातमध्ये आलेल्या चक्रीवादळाचे नाव काय मित्रांनो? असना. काय नाव आहे? असना हे चक्रीवादळाचे नाव आहे मित्रांनो, जे अरबी समुद्रात तयार झालं आहे, जे अरबी समुद्रात तयार झालेलं आहे, लक्षात असू दे. आणि अरबी समुद्रात तयार झाल्यामुळे त्याला नाव काय पडलं? असना. लक्षात ठेवायची गोष्ट आहे असना. आणि 132 वर्षातील सगळ्यात मोठे चौथे चक्रीवादळ आहे, लक्षात ठेवा, कारण की अरबी समुद्रात जास्त येत नाही. असनाचा अर्थ काय मित्रांनो माहिती का? स्तुती. आणि हे नाव काय कोण दिलं मित्रांनो? पाकिस्तान देशाने हे नाव दिलेलं आहे. असना हे नाव काय दिलं? पाकिस्तान देशाने दिलेलं आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं 1944 मध्ये एक असंच वादळ आलं होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि हे आणि आत्ताचं कधीच? चौथंच. पहिलं कधी आलं? 1944 आहे ना. दुसरं कधी आलं? 1964. आणि थर्ड कधी आलं? 1976. आणि आता 2024 मध्ये हे वादळ आलेलं आहे. आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी राजकोट किल्ल्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? तर उत्तर आहे मनीषा म्हैसकर. मनीषा म्हैसकर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केली की बाबा पुन्हा एकदा आपल्याला लक्षात ठेवायची गोष्ट आहे, राजकोट किल्ल्यामध्ये पुतळा उभारायचा आहे, है ना. राजकोट किल्ला पुतळा दुर्घटनेनंतर नवीन पुतळा उभारणी करण्यासाठी समितीची स्थापना करण्यात आली मित्रांनो. यामध्ये पाहायला गेलं तर अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? लक्षात ठेवा, मनीषा म्हैसकर यांच्या अध्यक्षतेखाली. आणि त्याचे सचिव कोण आहेत? सदाशिव साळुंके, लक्षात ठेवा. सदस्य आहेत सदाशिव साळुंके, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके नाही. आणि कमांडर दोराई बाबू, लक्षात ठेवा, दोराई बाबू काही आहेत, लक्षात ठेवा, शॉर्टकट सांगतो. दोराई बाबू लक्षात ठेवायची गोष्ट. आणखी काही आहेत की प्राध्यापक जांगीर नावाचे व्यक्ती आहेत आणि परिदा नावाचे व्यक्ती आहेत, है ना. राजू मिश्रा एक आहेत, लक्षात ठेवा. राजू मिश्रा नावाचे एक सदस्य आहेत, लक्षात ठेवा. असे अनेक सदस्य ह्याच्यामध्ये आहेत, लक्षात ठेवा. आणि आणखी एक राजे रघुजी आंग्रे हे एक सदस्य, थोडंसं लक्षात असू दे आपल्याला, ठीक आहे. अशा सर्व सदस्यांचं मिळून लक्षात ठेवायची गोष्ट आणि खास करून डॉक्टर जयसिंगराव पवारांना खास विशेष आमंत्रित सुद्धा केलेलं आहे. आणि ह्या सगळ्यांचं मिळून एक समिती स्थापन झाली आहे की बाबा आता पुन्हा आम्हाला काय स्थापन करायचं मित्रांनो, की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुन्हा एकदा स्टॅच्यू उभा करायचा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे राजकोट किल्ल्यावरती. त्यासाठी समिती परिपूर्ण स्थापन करून परिपूर्ण काम केलं जाणार आहे. हा, पण एक आणखी एक प्रश्न याच्यामध्ये येतो मित्रांनो, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळण्याच्या घटनेची चौकशीसाठी समिती कोणती आहे? पवन धिंगरा. मित्रांनो, पवन धिंगरा नावाचे जे व्यक्ती आहेत यांच्या अध्यक्षतेखाली मित्रांनो कसं काय पुतळा पडला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कसं काय पुतळा पडला याची चौकशी करण्यासाठी पवन धिंगरा नावाची समिती स्थापन केली आहे. जम्बलिंग होऊ नका मित्रांनो, का प्रत्येक प्रश्न नीट जर बघितला आपल्या लक्षात येऊन जाईल की बाबा हे काय आहे. नवीन पुतळ्यासाठी कोण आहे मित्रांनो, की मनीषा म्हैसकर. पुतळा जेव्हा पडला त्यासाठी समिती कोणती आहे? पवन धिंगरा, लक्षात ठेवा. हे दोन्ही पॉईंट आपल्या डोक्यात बसणं आवश्यक आहे मित्रांनो, ठीक आहे. पुढे मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे भारत एक्सप्रेस सध्या किती एक्सप्रेसांना हिरवा झेंडा दिलाय? तर मित्रांनो 3 एक्सप्रेसना हिरवा झेंडा दिलाय, ठीक आहे. लक्षात ठेवा, पहिला आहे मिरत ते लखनौ, मिरत ते लखनौ, लक्षात ठेवा. आता 3 सुरू करण्यात लक्षात ठेवा. मदुराई ते बंगळूर, मदुराई ते बंगळूर लक्षात ठेवा, है ना, 2 झाले. आणि तिसरा चेन्नई ते नागरकोईल, चेन्नई ते नागरकोईल, है ना. 3 ज्या आहेत, 3 ह्या टोटली 3 दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा. नवीन वंदे भारत एक्सप्रेस स्थापन करायचं. आणि पहिली पाहायला गेलं 15 फेब्रुवारी 2019 धावली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, वाराणसी ते दिल्ली, ठीक आहे. आता सध्या 3 आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा सध्या तरी 2 आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे 13वे मुख्यमंत्री खालील कोणते? तर सगळ्यांना माहिती वाढवण बंदर आहे, है ना, ज्याची स्थापना 30 ऑगस्ट 2024 रोजी नरेंद्र मोदींनी याचं उद्घाटन केलेलं आहे आणि 13वं मुख्य बंदर झालेलं आहे. प्रकल्पाचा खर्च 76,200 कोटी रुपये इतका खर्च आलाय. आणि काय सांगतो आपण त्याला, लक्षात ठेवतो, ग्रीन फील्ड बंदर आहे. काय ह्याला म्हणतो? ग्रीन फील्ड बंदर म्हणून त्याचं नाव पडले, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. जवळपास 300 दशलक्ष टन, 300 दशलक्ष टन इतका इथं माल घेऊन जाऊ शकतो. हे पण खूप महत्वाचं लक्षात ठेवा. आणि या संपूर्ण घटक पाहायला गेला की हा आपण डिटेल पाहिलेले सुद्धा सगळं काय. आणि मोस्ट ऑफ 12 लाख रोजगार मिळू शकतो या बंदरावरून असं आहे. अप्रत्यक्षरित्या पाहायला गेलं 1 कोटीपर्यंत होऊ शकतो, म्हणजे इतका मोठा रोजगार सुद्धा इथे उपलब्ध होऊ शकतो, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, टुरिझम अँड हॉस्पिटल स्किल काउन्सिलने कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कोणासोबत सामंजस्य करार केलाय? सामंजस्य करार केला आहे, तर उत्तर आहे विजा सोबत करार केला आहे, है ना, विजा सोबत करार केला, लक्षात ठेवा. टुरिझम आणि हॉस्पिटल स्किल जे काउन्सिल आहे ना, ते कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालयाच्या अधिपत्याखाली विजा सोबत करार केलाय, जेणेकरून ह्या विजा सोबत करार केला तर आपल्याला डिजिटल पेमेंटसाठी जागतिक आघाडीवर आपण आहोत आणि त्याला मदत सुद्धा आपल्याला खूप मोठी होणार आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. खूप काही आपण पैसा कमवू शकतो हे पण महत्वाचं आहे. आणि पाहायला गेलं तर ऍक्च्युली पाहायला गेलं आसाम नावाचं राज्य, गुजरात नावाचं राज्य है ना, आसाम नावाचं राज्य है ना, गुजरात नावाचं राज्य, इथे जास्तीत जास्त ही आता हिमाचल प्रदेश आला, पश्चिम बंगाल आला, लक्षात ठेवा, ठीक आहे. असे टोटली 10 राज्यामध्ये पर्यटन सेवेचा अनुभव वाढवण्यासाठी आणि पर्यटन सेवेला जागतिक स्तर जास्त आणखी मदत करण्यासाठी आणि ग्राहक सेवा अधिकारी, टूर मार्गदर्शक या सर्वांसाठी मदत करण्यासाठी विजासोबत आपण करार केला, लक्षात ठेवा. आणि याच्यामुळे आपले ते करार आपले व्यवसाय सुद्धा वाढेल आणि रोजगार सुद्धा वाढेल. टोटल 10 राज्यांसाठी दिलेलं आहे, है ना, विजासोबत करार 10 राज्यांसाठी दिलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं मित्रांनो गरजेचं आहे, ठीक आहे. पुढचा प्रश्न 11वा, संयुक्त राष्ट्र मानवतावादी प्रमुख खालील कोण आहेत, है ना? तर उत्तर आहे जॉयस मसुया. आता जॉयस मसुया हे घेण्याचा उद्देश काय मित्रांनो, हे सुद्धा महत्वाचं आहे, है की नाही. संयुक्त राष्ट्रांनी आफ्रिका, मध्य पूर्व आशिया, कॅरेबियन मधील 10 देशांमध्ये गंभीर मानवतावादी, है ना, मानवतावादी गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना $100 म्हणजे 100 आपण त्यापेक्षा दशलक्ष डॉलर लक्षात ठेवा, दशलक्ष डॉलरची मदत करण्यासाठी त्यांनी एक UN ने मदत करण्यासाठी मानवतावादी गरजा पुरवण्यासाठी एक रिस्पॉन्स फंड सुरू केला, जो वाटप सुद्धा केला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मग जास्त कुठे वाटप केलं? मानवतावादी मदत म्हणून एक आफ्रिका खंड, मध्य पूर्व आशिया खंड लक्षात ठेवा, ठीक आहे, है ना. इथं खूप गरज आहे लोकांना मदत करण्याची आणि कॅरेबियन नावाचे देश इथे खूप मदत गरज आहे, त्यासाठी मानवतावादी गरजा पूर्ण करण्यासाठी एक रिस्पॉन्स फंड त्यांनी सुरू केला, रिस्पॉन्स फंड सुरू केला आणि 100 दशलक्ष डॉलर त्यांनी वाटण्याचं सुद्धा काम केलं. इतकं जबरदस्त काम केलं. म्हणून असा प्रश्न येऊ शकतो की बाबा याचे अध्यक्ष कोण आहे? जॉयस मसुया. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्र. म्हणजे प्रत्येक प्रश्न हा येणं सुद्धा गरजेचं आहे, ठीक आहे. 12वा प्रश्न, कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारी आणि त्यांच्या व्यवस्थापनासाठी कोणते पोर्टल लॉन्च करण्यात आले आहे, है ना? तो उत्तर आहे शी बॉक्स, है ना.
शी बॉक्स हे लॉन्च केलेलं आहे, लक्षात ठेवा. केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी ज्या आहेत, अन्नपूर्णा देवी ज्या आहेत यांनी हे सुरू केलेलं आहे. शी बॉक्स सुरू केला, लक्षात ठेवा. शी बॉक्स लॉन्च केला जेणेकरून की बाबा एक व्यासपीठ मिळेल लैंगिक छळाच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी आणि महिलांना सुरक्षित कामाच्या ठिकाणी त्यांचं सुरक्षित व सुरक्षा व्हावी यासाठी त्यांनी शी बॉक्स सुरू केला आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, रुबीना फ्रान्सिसने पॅरिस पॅरा ऑलिम्पिक 2024 मध्ये कोणते पदक पटकवले? तर उत्तर आहे ब्रॉन्झ, है ना. या आपण एअर रायफल वाल्यात लक्षात ठेवा, है ना, एअर रायफल वाल्यात लक्षात ठेवा. SH1 नावाचा त्यांचा जो गेम आहे त्या गेम मध्ये खेळल्यात. मग म्हणजे शूटिंग मध्ये आपल्याला टोटल 4 हे मिळाले, काय मिळाले, पदक मिळाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, ब्रॉन्झ त्यांना पदक मिळालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे एक गोल्ड आहे, एक रौप्य आहे, है ना, आणि मला वाटतं 3 टोटली ब्रॉन्झ पदक आपल्याला मिळालेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. हा कालचा प्रश्न होता, हा कालचा प्रश्न होता मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, की बहुचर्चित विरूपाक्ष मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे मित्रांनो कर्नाटक राज्यात आहे. कुठल्या राज्यात आहे? कर्नाटक राज्यात आहे मित्रांनो. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी खास आहे मित्रांनो की बाबांनो चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी SBI चे कितवे अध्यक्ष बनले आहेत? ऑप्शन आहे 22, 27, 26, 24. ठीक आहे, आपल्याला उत्तर कमेंट सांगायचं कितवे अध्यक्ष आहेत हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं मित्रांनो. आणि संपूर्ण प्रश्न, सगळे ते सगळे प्रश्न मी घेण्याचं काम करतो जेणेकरून आपल्याला उपयुक्त असा संपूर्ण भाग आपण घेण्याचं परिपूर्ण काम करतो. जे 15 प्रश्न रोजचे आपल्यासाठी महत्वाचे आहेत मित्रांनो. आणि सगळे सगळे प्रश्न आपण वाचा, मस्त की अभ्यास करा, आपला परिपूर्ण त्याचा फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you मित्रांनो.